पुण्यामध्ये भंडारदऱ्याला इतक्या कठीण परिस्थितीत तो शूटिंग केला. आपल्या चित्रपटाचे दिग्दर्शक शिव कदम, तुम्ही असेल, बरेच तुमची सगळी टीम आपली, चांगला सिनेमा झाला. असे बरेचसे सिनेमे तुम्ही केले. मग तुम्ही हे चित्रपट निर्मिती म्हणजे या क्षेत्रात तुम्ही कसं काय आला, कधीपासून सुरुवात झाली?
तर ह्या क्षेत्रामध्ये येण्याचं कारण म्हणजे खरं म्हणजे आमचे एक पार्टनर आहे विजयराव चौधरी. आणि तुम्हालाही माहिती की आम्ही दोघं खास मित्र. आणि तसं पाहायला गेलं तर माझे आजोबा तमाशगिरी होते.
बरं.
तसं वारसा तर पूर्वीचाच होता, पण आमच्या वडिलांचं लग्न झालं आणि वडिलांच्या सासऱ्यानं सांगितलं जर तमाशा केला तर पोरगी नांदायलाच पाठवणार नाही.
हां.
आणि त्यामुळं आमच्या आजोबांना तिथं ते खंडित झालं. पण आजोबांची जे बिछाना घेऊन झोपायला सार्वजनिक ठिकाणी जे मंदिर होतं तिथे घेऊन जाणं, तिथं ते स्टोऱ्या सांगणं, हे माझ्या मनावर सतत रुळत होतं.
बरोबर आहे.
आणि आजोबा गेल्यानंतर मी मला वाटतं 5वी 6वीला असेल आजोबा गेले. मग त्याच्यानंतर ते मनामध्ये एक कॉन्शियस माइंड जो एक प्रकार असतो तसं ते राहून गेलं.
बरोबर.
5वी ते 10वीपर्यंत परिस्थिती इतकी हलाखीची की कुठल्या कार्यक्रमात भाग घ्यावा, कुठल्या सहलीला जावं किंवा काही करावं जावं तर घरच्यांकडं त्या काळात पैसाही नव्हता. त्यामुळं मी फार थोडा फार लाजाळू होतो. आणि पुढे मात्र माझेवर अनेक प्रसंग आले, अनेक प्रसंगातून मी पुण्यापर्यंत आलो. पुण्यातून माझा बिझनेस जो वाढला आणि त्याच्यामध्ये माझे पार्टनर विजयराव चौधरी, त्याने की पैसा कमवायचा असेल तर चित्रपटसृष्टीमध्ये खूप मिळतो म्हणे.
हो हो हो. अच्छा अच्छा, बरोबर. ओके.
त्या भ्रमामध्ये की जर एक चित्रपट जर काढला आणि एक चांगला चित्रपट जर काढला तर करोडो रुपये मिळतील आणि सतत चित्रपट काढत राहू असा आमचा उद्देश होता.
हां. बरोबर.
आणि दोघांनाही पैशाचा लोभच होता असं म्हणायला काही अडचण नाही. पण चित्रपट सृष्टीमध्ये मला चांगल्या पद्धतीचं काही द्यावं हे मला नेहमीपासून वाटत होतं. कारण इतरांचे सिनेमे, मराठी सिनेमे मी बघितलेत.
बरोबर.
म्हणलं करू आपण हा चित्रपट.
मला वाटतं योद्धा हा तुमचा पहिला चित्रपट आणि कला दिग्दर्शकही मी होतो.
हां हां
म्हणजे आपल्या अकोलेमध्ये तुमच्या मूळ गावी सगळीकडे आपण त्या भागात शूट केला.
हां शूट केलं
योद्धाविषयी नक्की त्यावेळेस मला वाटतं सलमान खानचा दबंग चित्रपट नुकताच आला होता.
दबंग चित्रपट. हां,
तर त्या योद्धा संदर्भात काय सांगाल? पहिली निर्मिती होती तुमची त्या चित्रपटाची.
पहिलीच निर्माती होती आणि आम्हाला खरं म्हणजे शिवा या नावानं चित्रपट काढायचा होता.
बरं बरं.
पण प्रसाद इनामदार सारखे आम्हाला डायरेक्टर मिळाले आणि तो चित्रपटाचा जो काही कथा जी आहे अनेक प्रकारे आम्ही लिहिण्याचा प्रयत्न करत होतो. मग ते कोणाला तरी लिहायला दिलं पाहिजे. पण प्रसाद इनामदारांना चांगले रायटर मिळाले नाही बहुतेक त्या काळामध्ये. तर आम्हाला शिव कदम त्यांनीच ओळख करून दिली आणि शिव कदम या रायटरची आम्हाला ओळख झाली.
बरोबर
ते बी अत्यंत हुशार होते आणि त्यांनी तो चित्रपट लिहून दिला.
बरोबर आहे.
आता जी लाईन लेन बाकी गोष्टी मी काय आता त्याच्यावर चर्चा करत नाही.
नाही, सुंदर चित्रपट झाला त्यावेळेस खरं.
हां, तर तर त्या सगळ्या गोष्टींमध्ये आम्हाला एकच गोष्ट होती की चित्रपट काढायचा आणि तो रिलीज करायचा. हे आम्ही गोष्टीमध्ये म्हणले की आता रिलीज झाल्यानंतर मग लोक बघतील आणि बॉक्स ऑफिसवर नुसते पैसेच मिळतील, असा आम्ही त्या सध्या तरी त्या गोष्टीमध्ये भ्रमामध्ये होतो, असं झालं होतं.
बरोबर. बरोबर आहे. हां.